Audio Jungle. Audio Jungle.
रसायनीत श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम. रसायनी परिसरातील मोहोपाडा, दांड, आपटा परिसरातील नाभिक समाजाने एकत्रित येऊन श्री संत सेना महाराजांची अठ्याहत्तरावी पुण्यतिथीनिमित्त मोहोपाडा मरियाई मंदिराच्या सभामंडपात शुक्रवार दिनांक तीस रोजी दुपारी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता समाज बांधव एकत्रित आल्याने एकमेकांशी औपचारिक भेट घेतली. यानंतर हरिभक्त परायण वामन महाराज भोईर, सरपंच उमाताई संदीप मुंढे, रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, ग्रामपंचायत सदस्य आकाश जुईकर, सदस्य रसिका राकेश खराडे, सदस्य प्रतीक्षा रोशन राऊत, भालचंद्र राऊत, अनिल गीद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून श्री संत सेना महाराज प्रतिमेचे पूजन व आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. बारा वाजता हरिभक्त परायण वामन महाराज भोईर यांनी श्री संत सेना महाराज यांचे चरित्रावर उद्बोधक विचार व प्रवचनाचा कार्यक्रम झाला. यानंतर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मोहोपाडा परिसरातील केस कर्तनालय दुपारपर्यंत बंद ठेवण्यात आली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभागीय अध्यक्ष संदीप साळुंखे, अध्यक्ष किरण गायकवाड, उपाध्यक्ष आशिष गायकवाड, खजिनदार विकी बोरकर, जयेश गायकवाड, मनीष गायकवाड, नाना गायकवाड यांच्यासह नाभिक समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष चौधरी यांनी पाहिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे, रसायनी.
मूर्ती आहे. काय बंजारा देवीची मूर्ती आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांनी देवालय बांधलेलं आहे आणि देवालयाच्या ठिकाणी पानवाट्याची सोय केलेली आहे. याच मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज पण गेले, त्याच मार्गाने एकनाथ महाराज पण गेले आणि त्याच मार्गाने कोकणामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये सेना महाराज पण आले. का आले, कशासाठी आले तर त्याचा खुलासा मी नंतर सांगणार आहे. पण तत्पूर्वी तोंड ओळख की जेवढे जेवढे म्हणून महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये संत झाले ते ते सगळे पंढरपूरच्या पांडुरंगाला भेट द्यायला आले. मग ते कुठल्याही पंथाचे असोत. समर्थ रामदास स्वामी पंढरपूरला गेले, तिथे त्यांनी सांगितले येथे उभा का श्रीरामा, म्हणजे उपास्य देवतेला त्यांनी सोडलं नाही, पण पांडुरंगाच्या पायावरती मस्तक ठेवल्याशिवाय परत आले नाही. ते जेवढे भारतातले म्हणजे कबीर महाराज वगैरे सर्व साधू संत, सेना महाराज का आले ते महत्वाचं आहे. तर सेना महाराज इथे आल्यानंतर त्यांनी संप्रदायाचा प्रचार केलाच. इथे पण साधू संत भरपूर होते त्यावेळेला. साहेबांनी सांगितलं संत ज्ञानेश्वर महाराजांपासून सर्व मंडळी या महाराष्ट्रातली त्यांच्या बरोबर होती त्याच तत्कालीन ते ते ते.
नमस्कार. आज आपल्या मोहोपाडा येथील मरियाई मंदिरात संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण सगळेजण इथे जमलोय आणि ह्या चांगल्या कार्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांचं सुश्राव्य प्रवचन आपण ऐकणार आहोत, आपल्या वारकरी संप्रदायाची पताका संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या प्रवचनामार्फत जे प्रसार करतात ते आपल्या परिसरातील हरिभक्त पारायण वामन महाराज होईल. त्यानंतर अगदी आपल्या रसायनी पोलीस स्टेशनमध्ये अतिशय कर्तव्यदक्ष असं काम बजावणारे आपले बांगर साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित गीत काका, सन्मान्य व्यासपीठ आणि या ठिकाणी नाभिक नाभिक समाजाचे उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर ह्या पुण्यतिथीसाठी मी प्रथमच उपस्थित राहिली. इतक्या वर्षात कधीच मी ह्या कार्यक्रमाला आली नव्हती आणि तेही आज संदीपजी नाही आहेत म्हणून मी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. पण म्हणतात ना, कधीतरी काहीतरी चांगलं ऐकायचं असतं किंवा बघायचं असतं म्हणून आपली उपस्थिती असते. खरं तर संत सेवा महाराज एक वारकरी संप्रदायाचे भक्त म्हणून आपण त्यांना ओळखतो. खरं त्यांचा जन्म आहे मध्य प्रदेशमधला, पण तरी सुद्धा त्यांना पांडुरंग पांडुरंगाची ओढ इतकी होती की ते महाराष्ट्रात आले. महाराष्ट्रात येऊन सुद्धा आपल्या नाभिक समाजाला न विसरता आपला नाभिक समाज मुख्य प्रवाहात कसा येईल याचा नेहमीच त्यांनी प्रयत्न केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.